यावं. सुखदेव नथुजी ढोके यांना विनंती आहे की त्यांनी कृपया जे ज्यांचे लग्न झालेले आहेत त्यांना शुभाशीर्वाद द्यावा.
उपासना महाराज सामूहिक समाज विवाह समिति नागपुर उनके चरणों में।
यानंतर बाल्याभाऊ बोरकर वरवधूंना शुभेच्छा देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
खाटीक समाजाच्या सामूहिक संमेलनामध्ये, सामूहिक विवाहामध्ये आलेले मंचावर आसीन आपले रामटेक लोकसभाचे खासदार कृपालजी तुमाने आणि ज्यांनी आत्ताच लोकसभेची निवडणूक लढली असे सुधीर पारवेजी आणि पूर्व नागपूरचे लाडले आमदार.
सामूहिक संत श्री संत उपासना महाराज खाटीक समाज सामूहिक विवाह समितीचे प्रेसिडेंट दोन हजार चोवीसचे.
अ, साम- सामूहिक वि- विवाहाचे आयोजन करण्यात आलेले आहे, काय उद्देश आहे त्यामागचा?
गोरगरिबाच्या लग्न सगळ्यांनी एक समाजाने एकजूट एकजूट एकजुटीने यावं हा एक हेतू आमच्याला.
आयोजनाचं किती वर्ष आहे आणि किती जोडप्यांचं इथं लग्न होत आहे?
हे यावेळेस आता पंचवीस वर्ष चालू आहे आणि सात जोडपे या- यावर्षी होत आहे.
समाजाकडनं कसा प्रतिसाद मिळतोय?
समाजाकडनं प्रतिसाद मिळतो, पण वरवधूचे जे एंट्री असते ते थोडी कमी येत आहे, ते वाढवायला पाहिजे.
अ, अ, राज्यातून आणि राज्याच्या बाहेरून सुद्धा जोडपे आलेत का इथे?
राज्यातून येतो, छत्तीसगड, दुर्ग वगैरे, हे एम पी वगैरे इथनं पण येतात.
अ, तुमच्या समितीकडनं या जोडप्यांना काय आपण भेटवस्तू देतोय आपण?
एक अलमारी असते, शगुन भांडी असते, पूजेपाठीचे शगुन भांडी देतो. आणि आता एवढं मोठं आयोजन आहे ते समितीतर्फे असतो, पुन्हा लोकांच्या देणगीमुळं हे सगळं करून येतोय.
समाजातनं कसा तुम्हाला आता प्रतिसाद मिळतोय?
छान प्रतिसाद.
समाजाच्या बांधवांना काय या निमित्ताने आपण आवाहन कराल?
आव्हान हेच करायचं आहे की सध्या जे परिस्थिती झालेली आहे, जे कोरोनामुळे लोकांची आर्थिक परिस्थिती खरा खराब झालेली आहे, दुर् विस्कळीत झालेली आहे, तर लोकांनी असं एकजुटीने येऊन समाजाला सहकार्य करून मोठं कार्य करावं.
मी राजू लारोकर, समितीचा उपाध्यक्ष आहो मी.
सामूहिक विवाहाचे इथे आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल याविषयी?
हे दरवर्षी गेल्या सव्वीस वर्षापासून अविरतपणे हा सोहळा दरवर्षी साजरा होतो आणि याला समाजाचा फार चांगला प्रतिसाद मिळतो आणि देणगीच्या रूपात आमच्या समाजाकडनंच आम्ही ते कलेक्शन घेतो, बाहेरून कुठेही आम्ही कलेक्शन घेत नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण सहयोग समाजाचा मिळतो.